Welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे फ्रायडे. फ्रायडे म्हणजे उत्साहाचा दिवस, कारण दोन दिवसाच्या आता सुट्ट्या असतात, तर त्यामुळे चला तर ऑफिसचे कामं माझे चालू आहे आणि दीपालीचा स्वयंपाकसुद्धा चालू आहे. आणि आज तिने बनवलेले आहे काकडीचे थालीपीठ, खूप दिवसानंतर बनवलेले आहे, तर ते खाऊच. आणि त्यासोबत आता जियाना जस्ट झोपीला गेली आहे, कारण तिला थोडं बरं नाही आहे, तर त्यामुळे थोडी क्रँकी ती होत आहे आणि होत आहे आता निघत आहे वेळ हा हळूहळू.
कडक पाहिजे ना तुला? हो.
नाही चालतं चालत.
चल,
हा जळला.
तो जियानासाठी बनवला आणि तो
चला तर दही, काकडीचे थालीपीठ आणि माझी बायको जियाना झोपली. सोबतच आज आहे बैलपोळा, तर इव्हिनिंगला आईबाबांकडे जाऊ, कारण आज आहे स्पेशल. काय आहे दीपाली? <laughs> काय असते आज स्पेशल मध्ये?
काय पुरणपोळी असते ना आज.
काय पुरणपोळी?
आई बनवेल का म्हटलं आज? हा, दरवर्षी तर राहतेच, पण आता बाबांचं थोडस.
हो, पुरणपोळी तर मॅन्डेटरी मॅन्डेटरी आहे. का नाही, आहे आहे. चला तर आम्ही चार वाजेपर्यंत तिथे पोहोचू, त्याच्यानंतर बघू दीपाली काय काय बनवते अजून तिथे. <laughs>
हा, आजचा स्वयंपाक तिकडे आहे.
हा काय म्हणते ती,
जे ना कुठे घालावं लागतं हे? इथे इथे होतं का हे बघ बाळा तुला आधी, कारण की मी ना एक साईज मोठा घेऊन ठेवला होता जियाना.
सगळं माहिती आहे.
तुला लूज होते बाबू, तुला लूज होते. मी दुसरा देते, दुसरा देते, दुसरा देते, दुसरा देते.
चला तर इथे चालू आहे जियानाची तयारी. <laughs> New new dress, good. तर तयारी आम्ही करत आहे. चार वाजता अराउंड मी माझं ऑफिस रॅपअप करणार आहे, त्यानंतर जाऊ आम्ही आईबाबांकडे. दीपाली करेल फूडचं प्रिपरेशन आणि बघू भरपूर काही एन्जॉयमेंट करू, नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. चला तर मग या व्लॉगला असंच कंटिन्यू करा. आज आहे बैलपोळा. प्रत्येक शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. त्यांचा जो बैल आहे हा वर्षभर मेहनत करत असतो आणि आज त्याच्या प्रत्येक घामाची किंमत तो त्याला वंदन करून करतो. तर असाच हा बैलपोळा, त्यासाठी दोन लाईन बोलता नाही येत पण फार काही सांगून जातो. त्याच्या प्रत्येक घामामध्ये तो त्याचं प्रेम रंगवतो. चला तर मग या प्रकारे आजचा हा बैलपोळा साजरा करणार आहे. भरपूर गावामध्ये, भरपूर शहरांमध्ये सुद्धा बैलपोळा साजरा केला जातो. तिला पाहिजे याच्यामध्ये ठेवलेली खिचडी आणि ती तिकडे रडत आहे. सगळे तुला बॅड गर्ल म्हणतील, अशी आहे का तू? हा, आम्ही जात आहे आबाकडे, तू चालत आहे. I am asking you last time, okay, bye.
राहू दे ना, पण आपण जाऊ.
बाय सियाना. जायचं नाही.
जियाना असाच आणतो डॅडी लाईनवर. ओके, समजून घ्या आताच.
घे, चल.
चला तर आम्ही निघालेलो आहे, वेटिंग फॉर लिफ्ट.
काय झालं?
चला तर मायाबांकडे आम्ही पोचलेलो आहे.
प्रेस कर बाबा तू. पप्पांचा फोन आला होता, त्यांना होते बोर.
भंडाऱ्याला खूप शांत राहतो. मी एक वेळा बघितलं ना, एक वर्ष होतो ना मी.
खूप शांत असतं. हा, म्हणजे काहीच नसतं असं फेस्टिवल सारखं, एकदम सगळं शांत असतं, कर्फ्यू लागल्यासारखं वाटतं.
हम्म.
त्याच्यामुळे ना म्हणून मग जायची इच्छा नाही होत.
भंडारा वालों को भंडारा बोर होता है तो फिर अपन तो. <laughs> आबा हळू, चप्पल काढ.
ए ए, चप्पल चप्पल.
ए चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
नाही, मी खिचडी बनवून घेऊन आली.
भाजी ते खा केलं असतं ना.
राहू दे, मी म्हटलं. हो, आत्ता वेळेवर.
कशाने बनवलं गं वरण तर मी नाचत होतो.
हम्म, मी म्हटलं एवढं लवकर तर होणार नाही.
ती अरे ते घरी निघालो तेव्हापासून मागत आहे ती.
हा भात खा.
हो मी उघडतो, थांब मी उघडतो.
प्रणव खूप नाही माझ्या हातात.
इथे इथं सांग काय काय केलं?
आणि ना आई, ते बेडरूमच्या आरशात नाही पाहत, तिच्या रूमच्या आरशात जाऊन पाहते.
हे आता आता ह्या पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज येते ना रोकडीची, हे ते गळ्यातलं, मला असं घालायचं आहे असं, हो त्याला असं घालायचं राहते.
हा हा.
हो इथे गळ्यात घाल.
आणि हातात काय घालतात? बांगड्या कुठे घालतात? बँगल्स. हा,
कुठे घालतात बँगल्स? इथे. आणि याला काय म्हणतात का?
मी आता गळ्यातलं.
ठुशी ठुशी.
हा, ठुसी, नेकलेस.
नेकलेस कसं कुठे घालते नेकलेस?
पायातले ते साळ घातल्याच नाही ना, पायातले साळ.
चुन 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 चुन. नको हो तशी उभी, माझा पाय दुखत आहे.
घे जियाना, घे घे.
जाते खाऊन एक एक घास खाऊन ये पटकन. खिचडी फेवरेट आहे आपली.
म्हटलं खूप लांब आहे का म्हटलं.
उलटी पकडली का पाहिजे?
हो म्हणे तिकडे तिकडे आहे.
मी प्रणवला म्हटलं, प्रणव बाबा कधी कधी बरे होतील रे म्हटलं, हे पार्सल कधी
स्टार का चांगला चांगला स्टार.
अरे आता दोन दिवस दोन दिवस घरी होती ना, तिची पूर्ण लागून गेली.
कधी दिसायला. एवढं पागल केलं आहे की लिटरली कंबर दुखत होती माझी संध्याकाळी, एवढं पागल केलं.
मग हिला म्हटलं जा तू आता एक तास बाहेर फिरून ये प्रगतीसोबत. तर तेवढ्या वेळ मग मी बघितलं तिला.
त्याच्यावर काय ते तित्तर पोरं तेवढी नाही ती, पण आता थोडी
नाही,
<laughs> नाही
समज, आता थोडी समज आला ना.
काय नाही
पण ती ते एवढे आमच्यात कॅपॅसिटीच नाही आहे बोलायची.
मेमरी खूप चांगली आहे. ए मेमरी
बोलते का ही?
बोलत
न्यू काही बोलते आपलं.
काय म्हणते?
हे कुठून आहे मम्मी, हे काय आलं मम्मी, मग डॅडी कुठे गेला, मग
चांगला आहे ना. बरं सांगायचं उत्तर द्यायचं आपण.
हा.
आबा कुठे गेले, मग आजी कुठे गेली, माई माई माई.
हो का?
हा, मग मग सांगायचं आपण सगळं.
नाही सांगाच लागते.
नाही, आबाला समोर काढ काढला आबा, मला इथे जायचं आहे, इथे जायचं आहे.
त्याच्यामुळं त्यांचं त्यांचं
हो ते जायचं.
मग कोण मग कोण
वाक्य
हो, शब्द वाढतात
जाईल, कोण
पूर्ण पूर्ण वाक्यात
होतात.
जाईल, कोण
बोलते बाबू.
हो हो.
जाईल, कोण जाईल तिथे? हो जाऊ आपण, हो जाऊ.
हा.
मग कोण जाईल? आबा, माई, डॅडी, मम्मा, जिहाना एवढं जाऊ आपण. जाऊ आबा, इथे जायचं आहे मला इथे इथे.
हो. त्याचा
कुठे जायचं आहे?
ते
ऑफिसचा कॉल होता.
आण आण ते दाखवून डॅडी बरं.
शिंताडची आयडल आहे तिथे पाण्यात पडली की खूप आवडते तिला. पाण्यात वरून उड्या मारते त्या शिंताड.
हम्म. तर आईंचं हे पुरण पुरण हे रेडी झालेलं आहे. आणि इव्हिनिंगला
काय ग मध्ये का?
देऊन दे तिला एक.
हे बघ, क्रीम घेतली आहे. हे बघ, त्या पनीरसाठी का क्रीम कुठे लावली तिने हातावर?
पा पा तुझा चाकू बक्षी.
तिच्या बोटावर क्रीम होती तर दुसऱ्या हातावर लावली आणि आता त्या हातात पनीर घेतलं.
पण क्रीम नाही वेस्ट केले, तिथे लावून ठेवली दुसऱ्या साईडला.
बापरे. अगं त्याला काहीच नाही लावलं मी जियाना तिखट मीठ.
छान आहे. तर मग फ्राय करून देते ना फ्राय.
खाते असंही खाते. चला तर जिहानासाठी बनवत आहे.
पनीर कोण सांगून दिली एवढी?
देत आहे देत आहे देत आहे, थांब, कच्चं नको खाऊ. आणि एक वेळ सांगितलं ना जिहाना तर ऐकायचं, थोडा वेळ थांबायचं.
कच्चं नको खाऊ बेटा.
ती जशी जशी मोठी होत आहे ना,
हे बघ, हे बघ, आईच्या ऍक्टिव्हिटीज चेंज होत आहे माहिती आहे का?
देत आहे ते बघ, फ्राय होत आहे ना, फ्राय. गुस्सा देखो गुस्सा.
आता तर नाहीच देणार मी, आता तर नाहीच देणार मी.
कुठे आहे कार आपली? ती आहे. उतरून जा बेटा आता खाली, हळू. औ औ
असं खूप जाते ना, म्हणजे फेमस आहे सिंधीचा घोडा बैला.
ते बैलांचं हे लागते, शर्यत लागते ना.
आता आष्टीला का कुठेतरी घाडगे कारंजा अडीच लाखाचा बैल नंदी बनवला. लाइटिंग हे ते दिला टाकला व्हिडिओ टाकला ना पप्पाच्या मोबाईलवर.
रोड खूप मस्त राहते शिंदीला. नेक्स्ट इयर जाऊ आपण शिंदीला.
आता उड्डाणपूल चालू झाला तो, आता ट्रॉफिक नाही होत तिथं.
हा
जाम लागून जाते, गाड्या नाही जातात आतमध्ये. त्याच्या घरी त्याच्याकडे त्याच्याकडे जेवण राहते पूर्ण, जेवढे लोक आले तेवढ्याला
नाही जाऊ आपण आता, पप्पांचं नेक्स्ट इयर होऊ दे.
हो का?
विकायच्या घरी पेटकर त्याचा पण आहे.
पेटकरलाच ना.
हेमंत दादा नाही का ग, त्याचाच भाऊ.
मोठी
त्याचा भाऊ म्हणजे मोठ्या वडिलाचा, मोठ्या वडिलाचा मुलगा.
हो, त्याचा हो, दोघंच भाऊ होते ना. ते नागपूरलाच राहते.
अच्छा, हो का?
विकी होंडा नाही का, विकी होंडा.
म्हणजे टू व्हीलरचं त्यांचं हे.
हो हो हो, अच्छा.
हो, आग्रा देवीजवळ.
हा.
जाऊ नेक्स्ट इयर फॉर शुअर. बैल बघायला जाऊ आता नेक्स्ट पोळ्यामध्ये जाऊ.
म्हणते ना मावशी तू आली नाही, मावशी तू आली नाही. मागच्या वर्षी ना अक्कल माशाला गेली होती मी, तेव्हा नंदी काढला होता ना बाहेर तो.
हा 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 हा
तर श्रावण महिनाभर याची पूजा होईल म्हणजे किरायदार करेन ती पूजा.
हा. छान आहे दादाची शेती वगैरे मस्त.
हम्म, पाहिजे आहे की.
हो जाऊ बेटा, ड्रीम एशियाला जाऊ आपण.
हो, ते इडलीचं तांदूळ आहे ना, त्याच्यातही ठेवलं.
हात कुठं लावत.
ला जमेल का? एक एक लाव, एक एक लाव. तुटेल तुटेल.
हे इथे लाव ना.
हे हे ही ही बिल्डिंग घेऊन जा वर आता. हा
ते नाही, इथे इथे असं लाव ना.
हळू.
एवढं दूर केलं लागली ना, कुठेही लावते का? पकडून ठेव एका हाताने. अरे
तुटलं.
उचल.
राहू दे ना वरून त्याची पॅन्ट वगैरे नाही का.
ओय पिल्लू, ती आहे का दीपाली?
हो दीपाली आल. जियाना आली.
खाऊ बघ काय आहे.
ऑक्स
काऊ तिला ऑक्स कुठे समजते रे?
खाऊ ऑक्स.
तिच्यासारखी सगळे
मलाच आज कळलं.
छान आहे, किती छान आहे. बघ तिचा मेकअप करून गेले. काऊ आहे ना जियाना?
शाळेत जाते ना जियाना आता?
हो. मेन्यू पनीर कोणती आहे? पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला.
हां, पनीर टिक्का मसाला, पनीर टिक्का मसाला, कढी, वडे आणि पोळी.
वरण लागेल पण वरण लागेल.
वरण नको मला. शंभर ग्राम.
हे घे.
रोल घे, रोल. हो, छान आहे.
घे ना, हे घे.
चला तर ही आली आहे पुरणपोळी. तू एक झाली आमची खाऊन.
आणि आई पुरणपोळी खूप टेस्टी बनवतात, खूप जास्त,
चल
खूपच छान बनतात.
म्हणजे ती कढी तणी चोळून मग अशी पातळ करायची, म्हणजे हे आपण जेव्हा भरतो ना तेव्हा हे लांबते मग.
हो हो का, म्हणूनच म्हणून ते पुरण बरोबर आतमध्ये जात असेल है ना, म्हणजे मोदक सारखं जेव्हा आपण भरतो तेव्हा.
हो हो जात हो. हो, थोडीशी पाती असली तरी असं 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 केलं का ते अं, ते कणिक बरोबर येते, पुरण अंदर जाते.
अच्छा, मग फाटत नाही का लाटायच्या वेळेस?
हा फाटत नाही,
लाटायच्या वेळेस फाटत नाही? नाही. मस्त.
म्हणजे कणिक निब्बर राहते.
हम्म हम्म.
A few moments later.
उद्या
पप्पी देऊन दे आबाला, पप्पी देऊन दे.
जेवण करायला येते.
हां, माईला.
कालची पडली सकाळी.
पडली कुठं का ती? जम्प मारते ते.
चला.
तुडतुड तुडतुड करते.
जम्प जम्प जम्प.
हो, सर्व करून द्यायची उद्या.
हातात.
बाय. ये ना.
बाय करून दे.
बाय तर कर, ए बाय कर, बाय कर, आभा आली बघ, आभा आली. अरे हो, साडी घालून देते पा, साडीच घालून दे म्हणते पा.
बघ.
उद्या येशील साडी घालून.
जाऊ दे, जाऊ दे.
हम्म, चल बाय करून दे.
घे, बाय कर. हो हो, बाय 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 माई. या.
चला तर आता आम्ही घरी जातोय, घरी जाऊन करू आराम. मी घरी परतलेलो आहे. चांगला टाइम स्पेंड झाला आईबाबांसोबत. बाबांना सुद्धा बरं आहे आता. अं, तर हेच आता दीपाली जात आहे. हम्म, अं, त्यांची किटी पार्टीमधलाच कोणत्या तरी एका अं, तिच्या फ्रेंडचा बड्डे आहे, तर त्याच्या सेलिब्रेशनला जियाना आणि मी राहू घरी. हम्म, आम्ही आमचा विकेंड स्पेंड करू. तोपर्यंत दीपाली अर्ध्या पाऊण तासात परत येईल. चला तर मग हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.